नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मॅसेज आहे. पुढील 2 ते 3 दिवस राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. विदर्भामध्ये अमरावती, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, भंडारा, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, लातूर, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच कोकण भागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच खानदेश भागामध्ये जळगाव, नंदुरबार, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये मात्र ढगाळ वातावरण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, अहमदनगर, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यामध्ये काय अंदाज वर्तवला ते देखील पाहूया.
25, 26, 27 दरम्यान राज्यात आणखीन जोराचा पाऊस पडणार आहे. ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. तळ्यामध्ये पाण्याची आवक येणारा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण जिल्ह्यावर बघू, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, जत, पंढरपूर, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, मालेगाव, संगमनेर, शिर्डी, राहता, त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, सिल्लोड, कन्नड, जळगाव, जळगाव जामोद, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, साक्री, पारोळा, संभाजीनगर, जालना, शिर्डी म्हणजे कोपरगाव, म्हणजे जवळपास आज म्हणजे 24, 25, 26, 27 दरम्यान म्हणजे ह्या 4 दिवसामध्ये पुन्हा आणखीन दोनदा पाऊस प्रत्येक ठिकाणी येऊन जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ओढे नाले वाहणारा पाऊस आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
तर राज्यामध्ये सूर्यदर्शन कधी होणार, पंजाबराव डख काय म्हणाले ते देखील पाहूया या व्हिडिओमध्ये.
आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 28 ऑगस्ट, 29 आणि 30 ऑगस्ट दरम्यान परत हवामान थोडासा ढगाळ राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे.
वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.